Beed जिल्ह्याच्या राजकारणातली गरमागरमी काही कमी होताना दिसत नाही. खरं सांगायचं तर Beed जिल्हा हा तसा फार आक्रमकच पहिल्यापासून, पण जेव्हापासून विधानसभेची निवडणूक झाली आणि मंत्रिपदांसाठी सत्ता स्पर्धा सुरू झाली, त्याच्यामधून अनेक इंगिते बाहेर यायला लागली. पण या सगळ्यामध्ये संबंध Maharashtra च्या राजकारणातल्या आरोप प्रत्यारोपांच्या पेक्षा सगळ्यात जास्त गाजलं आणि अजूनही गाजतंय ते Beed जिल्ह्याचं राजकारण. तर Beed जिल्ह्याच्या राजकारणात अनेक गटतट पहिल्यापासूनच आहेत आणि ते सगळे गटतट हे अतिशय आक्रमक आणि एकमेकांना संपवायचंच, विरोधकांना, आपल्या जिल्ह्यातल्या विरोधकांना संपवायचंच असा पणच जणू ह्यांनी केलेला असतो. म्हणजे Beed जिल्ह्याचं ज्या पद्धतीचं राजकारण आहे ते राजकारण एकमेकांना संपवायचंच राजकारण आहे. म्हणजे आता मी किती अनेक दिवस हे पाहते Beed जिल्ह्याचं राजकारण, आणि ते पाहताना असं लक्षात येतं की एकमेकांना संपवायचं कसं, तर राजकारणात गेलं की एकमेकांना संपवायचं असं एक प्रकारचं वातावरण Beed जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यातही जर एखादा नेता मोठा होत असेल, त्याला लोकांचा पाठिंबा भरपूर समर्थन मिळत असेल, तर त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मोठं वातावरण तयार होतं. आता सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर हे जेव्हा गाजलं तेव्हा समजायला लागलं की Beed जिल्ह्याचं राजकारण कुठपर्यंत पोचू शकतं. आणि जेव्हा थेटपणे काही गोष्टी अनुचित प्रकार घडले आणि त्यावरून Beed जिल्हा सबंध Maharashtra त नव्हे तर देशपातळीवर गाजायला लागला. कशामुळे? तर तिथे एकमेकांवरती एकमेकांचे पाय खेचण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट केवळ राजकीय दृष्टिकोनातून पाय खेचणं नव्हे तर त्याच्यामध्ये सबंध गुन्हेगारी पार्श्वभूमी जी भरपूर Beed जिल्ह्यामध्ये जिकडे तिकडे पाहायला मिळेल तशी गुन्हेगारी सर्वत्र प्रचंड वाढलेली दिसली. आता सुरेश धस जे आष्टी पाटोद्याचे आमदार आहेत, तर ते सुरेश धस यांनी तर थेटपणे असे आरोप केले की Dhananjay मुंडेचे साथीदार त्या साथीदारांमधले Walmik Karad वगैरे ही जी सगळी मंडळी होती, तर ती सगळी गुन्हेगारी जगतामध्ये असूनसुद्धा त्यांनी इतकी संपत्ती माया गोळा केलेली आहे की म्हणजे सगळ्याला कुणालाही आश्चर्य वाटावं. अशा पद्धतीने ते Beed जिल्हा समोर त्यांनी आणला, Beed जिल्ह्याचं राजकारण समोर आणलं, Beed जिल्ह्याची गुन्हेगारी समोर आणली, त्यांना तेवढाच विरोधही झाला. परंतु असा सुद्धा वाटतं की हे सगळं जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते कुणीतरी करतंय का, हे मुद्दाम कुणी करतंय का? पण माझं म्हणणं असं आहे की ते मुद्दाम करत जरी असले तरीसुद्धा ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टी तर बाहेर आल्या. आणि त्या अनुषंगाने जेव्हा पाहिलं की Dhananjay Munde आणि Pankaja Munde हे दोन बहीण भाऊ खरं तर, पण त्या दोघांमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय एनमिटी होती, म्हणजे शत्रुत्व होतं राजकीयदृष्ट्या पाहिलं तर. पण ह्या वेळेला निवडणुकीत त्यांनी जमवून घेतलं आणि Pankaja मुंडेला गेल्या वेळेला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, तर Pankaja मुंडेला पण निवडून आणण्यात आलं. असंच विधान परिषदेवर का होईना पण त्यांना घेतलं. आता काय झालं की वर्चस्व हे मुंडे घराण्याचं तिथे झालं आहे राजकारणामध्ये, आणि मुंडे घराण्याचा आपण त्यांनी किती पण नाही म्हटलं किंवा काही जरी स्वतःला ज्या वेगळ्या पद्धतीने पोच केलं तरीसुद्धा Beed जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण हे खेळलं जातं हे तितकंच खरं आहे. कारण जेव्हा धनंजय मुंडेंच्या समर्थकाने त्यांना त्यांची सगळी गुन्हेगारी पार्श्वभूमी वगैरे बाहेर आलेलीच आहे, Walmik Karad वगैरे सगळ्या लोकांची, तर त्यांनी जेव्हा हे सगळं सुरू केलं होतं, ज्या पद्धतीने Beed जिल्हा जणू त्यांनाच आंदण दिलेला आहे अशा पद्धतीने जे वागणं चालू होतं त्यांचं, तर ते पाहता मग इतकं वातावरण त्यांच्याबद्दलचं खराब झालं. सगळ्यांना लोकांना समजून चुकलं की हे लोक काही राज्य करण्याच्या लायकीचे नाही आहेत, असं एकंदर वातावरण निर्माण करण्यात आलं. आणि ते केल्यानंतर म्हणजे ते अजूनही आज मितीपर्यंत आणि त्याच्याही पुढे ते चालू राहील की ते Walmik Karad जे आहेत त्या वाल्मिक कराडला तो खरं म्हणजे गुन्हेगार नंबर 1 असंच म्हणावं लागेल. आणि त्याच्याकडे जे खंडणीपासून सुरू झालेलं त्याचं जे साम्राज्य जमा करण्याचं जे दिसून आलं सगळ्यांना वातावरण, ते वाल्मिक कराडनी सगळीकडे Walmik Karad हा दुष्ट प्रवृत्तीचा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे हे सर्वांना माहीत झालं. त्याच्या विरोधामध्ये मोहीम सुरू झाली, पण त्याला अंडर करंट आहे. त्या वाल्मिक कराडच्या पाठीमागे Dhananjay Munde आहे असा थेट आरोपसुद्धा त्या सुरेश धस, आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. आणि त्याच्यावरनं तर मग वातावरण असं वाढलं की धरपकड सुरू झाली. कोण कोण त्याचे सपोर्टर आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्यात आलं, त्यांना अटक करून तुरुंगात पाठवण्यात आलं. वाल्मिक कराडची पण तीच अवस्था. वाल्मिक कराडला सुरुवातीला मोकाला कायदा लावलेला नव्हता, तो नंतर तेवढाच इतकं प्रेशर वाढत गेलं की शेवटी त्या सरकारला ते पाऊल पण उचलावं लागलं आणि वाल्मिक कराडला आतमध्ये टाकावं लागलं. तर अशा पद्धतीने तिथे जे वातावरण चाललं आहे त्याच्यामध्ये मग सरपंचाचा खून करण्यात आला. हे संतोष देशमुख नावाच्या सरपंचाचा खून करण्यात आला, त्याची हत्या करण्यात आली. हेच कृत्य देखील ह्या Walmik Karad, ज्याला परळी मतदारसंघातला Beed जिल्ह्यामधला एक आका म्हणून संबोधलं जातं, म्हणजे गुन्हेगारी टोळीचा तो प्रमुख, गुन्हेगारी टोळीचा जो प्रमुख तो आका. तर तो आका आता कुठे आहे? म्हणजे आका हा Walmik Karad आणि वाल्मिकी कराडच नव्हे तर Dhananjay Munde हे देखील म्हणजे त्यांना सपोर्ट करणारे नेते, असं ते सुद्धा वातावरण धनंजय मुंडेंना सुद्धा एक्सपोज करण्याचं वातावरण तिकडे निर्माण करण्यात आलं. अशा पद्धतीने जे राजकारण तिकडचं सगळं ढवळून निघालेलं आहे. संतोष देशमुख मराठा समाज आणि मराठा समाज या घटनेनंतर एकवटला. मग पुन्हा Beed जिल्ह्याचेच मनोज जरांगे पाटील हे कायम मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन आंदोलनं करतात, उपोषणं करतात. संबंध आता जरांगे पाटलांची ख्याती आणि त्यांची प्रसिद्धी जगभर पसरली आहे. त्यांची ज्या पद्धतीने त्यांनी उपोषणं केली तर Dhananjay Munde आणि हे ते Walmik Karad असे सगळा तो सगळा गोतावळाच त्याला म्हणावं लागेल, असा सगळा तिथून Beed जिल्ह्याचं राजकारण त्यांना हवं तसं जे चालवत होते त्याला शह देण्यासाठी मराठा समाज हे वंजारा Walmik Karad वगैरे वंजारी समाज आणि तो मराठा समाज, तर ह्या ते बाहेर आलं. आणि त्यानंतर बघितलं तर मग खूप असं वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण. आणि मग एक चांगला मुद्दा मला ह्या याच्यामध्ये सापडला, तो म्हणजे ह्या राजकारणामध्ये जेव्हा ह्या राजकारणामध्ये जेव्हा संतोष देशमुख याचा खून करण्यात आला तेव्हा जरांगे पाटील यांनी सपोर्ट केला ह्या मराठा समाजाला. तिथे त्यांनी आंदोलन केलं आणि ते त्यांच्यासाठी म्हणजे त्यावेळेला त्यांनी वंजारी संपूर्ण वंजारी समाजाला जबाबदार धरलं नाही आणि त्या संपूर्ण वातावरणामध्ये जरांगे पाटलांनी उडी घेतली आणि त्यांनी तिथे आपण वंजारी समाजाच्या विरोधात नाहीत हे दाखवण्याकरता पुन्हा मोर्चाचं आयोजन केलं आणि एक संध करण्याचा प्रयत्न वंजारी असू देत, मराठा असू देत, हे सगळे विभक्त झालेले जर एकत्र करण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याचं ते आपण मान्य करावंच लागेल आपल्याला. तर अशा पद्धतीचं हे Beed जिल्ह्याचं राजकारण. बरं, इतकंच नाही तर तिकडे राजकारण बघायला गेलं तर मुंडे कुटुंबाचं राजकारणसुद्धा तो ह्याचाच एक भाग होता. पण नंतर निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी बहीण भाऊनी स्वतः जमवून घेतलं आणि ते असंही दिसून येतो की हे मुंडे कुटुंबाचं राजकारण संपवण्याचा तर प्रयत्न कोणी करत नाही, अशीही चर्चा दबक्या आवाजात जी सुरू होती. तर गोपीनाथ मुंडे असतानापासून हा वंजारी समाज तर चांगला सुस्थितीत येऊ लागला. त्याप्रमाणे वंजारी समाजाला संपूर्ण पाठिंबा देऊन वंजारी समाजाला आपल्या स्वतःच्या बरोबर ती कायम ठेवून राजकारण करायचं हे Dhananjay Munde आणि Pankaja Munde यांनी जे सुरू केलेलं होतं, तसंच राजकारण आता जरांगे पाटलांनी सुद्धा सुरू केलं होतं. मुद्दा एवढाच आहे ह्याच्यामध्ये की मराठा समाज आणि वंजारी समाज ह्या दोन्ही समाजांनी एकदिलाने जर काही राजकारण केलं तर Beed जिल्ह्यातली गुन्हेगारी ला आळा बसू शकतो. आणि मला तर असं वाटतं की Beed जिल्ह्या इतका आक्रमक असा जिल्हा किंवा आक्रमक असे मतदारसंघ, आक्रमक असे नेते हे क्वचितच कुठे सापडतील. अशा पद्धतीने ह्या बीडचं वातावरण संपूर्णतः एका सरपंचाच्या हत्येच्या नंतर जे पेटलेलं होतं, जे आक्रमकपणे वाढवण्यात आलेलं होतं, ते पाहता एकतर निश्चितच असं वाटतं की राजकारणामध्ये जे काही खेचाखेची एकमेकांची जी चाललेली असते ती Beed जिल्ह्यामध्ये कायमच चाललेली असते. तर अशा पद्धतीने हे बीडचं राजकारण, कुटुंबाचं राजकारण आणि संबंध जात आपल्याला Beed जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद.